मला या जगामध्ये ज्यांनी जन्म दिला अशा माझ्या वडिलांच्या स्मृतीस नमन करतो वंदन करतो अभिवादन करतो तदनंतर मला या नऊ महिने पोटामध्ये सांभाळून सुखरूपपणे जन्माला घालून चांगले संस्कार देऊन चांगलं शिकून एक, आ, एक चांगला अधिकारी बनवलं अशा माझ्या आईला मी नमन करतो वंदन करतो माझी आई ह्या कार्यक्रमात उपस्थित आहे मला ज्यांनी चांगलं शिक्षण दिलं अशा सर्व गुरुजनांना नमन करतो सर्व महापुरुषांना नमन वंदन अभिवादन करतो आजच्या काहीशा गोड आणि काहीशा कटू अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सन्मित्र आदरणीय सोनोणे साहेब या कार्यक्रमासाठी विशेष करून माझ्या प्रेमासाठी उपस्थित असलेले आदरणीय जालिंदर साहेब आदरणीय नगराध्यक्ष साहेब आदरणीय ॲडव्होकेट साहेब ॲडवोकेट Uh, वैद्य साहेब शांताराम सर अजून <coughs> या ठिकाणी जे सरपंच उपलब्ध उपस्थित आहेत तर अशा सरपंचांचे मी नाव घेतो हो आणि मित्रांनो कदाचित मला नाव घेताना हो दोन मिनटं जातील परंतु मी माझं कर्तव्य समजतो की माझ्या प्रेमाखात्र जे ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात त्या सगळ्यांचं मी नाव घेत हो आहे तर सरपंच रवी माळूजकर सरपंच वाळ तापस सर, सरपंच कराळे त्यानंतर सुरुवातीला जेव्हा आमचा संघर्ष भांडणाने आंदोलनाने झाला परंतु नंतर माझे जे चांगले सन्मित्र झाले असे शेतकरी पुत्र सुरेशरावजी न नवले सर पत्रकार अमोल वैद्य सर माझे सन्मित्र पत्रकार सागर शिंदे सर तदनंतर मित्र संदीप दातखेळे सर हेमंत आवारी सर खरात सर ऊर्जा आय आय टी अकॅडमीचे प्रमुख डॉक्टर बेनके सर डॉक्टर वाक्चोरे सर डॉक्टर वैद्य सर उपनगराध्यक्ष नवले साहेब ईश्वर साहेब सरपंच सर आजी माझी कळसचे सरपंच सर आत्ताच या कार्यक्रमास माझा सत्कार करून गेलेल्या सरपंच शिंदे मॅडम माझे मोठे बंधुतुल्य माझे परममित्र ज्यांची या ठिकाणी आपली लॅब आहे असे डॉक्टर दत्तात्रेय सर तदनंतर ज्या आमची ओळख ज्या वाचनामुळे झाली असे माझे संमित्र घनश्याम माने सर मित्र राहुल आवारी सर विजू भाऊ आपले अतुलजी लहोटे आमचे इलेक्ट्रिकल ठेकेदार दिनेश मंडलिक ऋषी भांगरे अभिभूत आणि माझ्या खांदा खांदा देऊन नेहमी माझ्यासोबत उभे राहणारी माझी टीम त्यातील या ठिकाणी उपस्थित माझे अभियंते प्रणव श्रीराम अभियंते परियार साहेब या कार्यक्रमाचे जे फार सुंदर सूत्रसंचालन करत आहेत असे पोटेजी तदनंतर माझ्यावर जी छान अशी कविता केली अशी शिंदेमामा खरं सिंधेमा तुम्ही फारच छान कविता म्हणाली तदनंतर आपले सागर वाक्चौरे सर की ज्यांनी आमची जी मैत्री कृषी प्रधानाच्या माध्यमातून झाली आणि आम्ही फार चांगले सन्मित्र झालो नंतर आमच्या ऑफिसमध्ये चांगली चहाचे चहाची सेवा देणारे आमचे दिलीप मामा आणि आता मी माझ्या काही कर्मचाऱ्यांची नावही घेत आहे की ज्यांनी माझ्या खांद्याला खांद्या नाही तर माझ्या पुढे राहून कुठलंही संकट असो कुठलंही काम असो तर माझ्यासोबत नव्हे तर कदाचित एक पाऊल पुढे उभे राहून काम करणारे श्रीराम वागसवरे दीपक थोरात गोडे मामा वैभव मंगेश भूषण डोंगरगावचे सरपंच सुनील उगलेसर तदनंतर आमचे आउटसोर्स या ठिकाणी अनेक उपस्थित आहेत त्यामध्ये पप्पू असेल सुभाष असेल जय असेल आपला देवेंद्र असेल माझे सर्व उपस्थित बाह्यस्रोत कर्मचारी उपस्थित सर्व माझे परमनंट कर्मचारी तदनंतर मला अजून नाव घेताना एक, एक काई काई या ठिकाणी एक व्यक्ती उपस्थित राहिली असती परंतु काही काय काही कारण काही दुखद कारणास्तव या कार्यक्रमासाठी ते उपस्थित नाही आहेत परंतु तरीसुद्धा मी त्यांचं या इथे या ठिकाणी नाम करेल आदरणीय मधुभाऊजी नवले सर के ज्यांच्या घरासमोरच मी आता सध्या राहिला आहे तदनंतर आता मित्रांनो की मी म्हणजे चांगल्या ना नाशिक ठिकाणी म्हणजे असलेला माणूस नाशिक ठिकाणापासून अनेक अधिकारी अप डाऊन करतात परंतु जिच्या म्हणजे जिला म्हणजे मी एक शब्द सांगितल्यावरून नाशिक सॉरी अकोल्या अशा या ठिकाणी राहायला तयार झाली माझी पत्नी म्हणजे हिचासुद्धा मला नामिलोक करावा असं वाटतो त्यानंतर या ठिकाणी आपले जे म्हणजे छान फोटो काढणारे आपले दादा दिनेश दादा आपले समोर उपस्थित दादा उपस्थित तर काही कोणाचे नाव घ्यायचं तर कृपया मला क्षमा करावी तर मित्रांनो मी आता माझ्या बोलण्याची सुरुवात करताना एका एक कवितेच्या ओळीने सुरुवात करतो सहवास जरी सुटला साथ ही सुटणार नाही सहवास जरी सुटला साथ ही सुटणार नाही निरोप जरी दिला हे मैत्रीचं नातं हे प्रेमाचं नातं आयुष्यभर तुटणार नाही आयुष्यभर तुटणार नाही मित्रांनो मी खरच म्हणजे अनेकांचं जे बोलणं ऐकत होतो मी फार भाऊच झालो होतो म्हणजे आता जलेंद्र भाऊ अक्षौरे सर बोलले की म्हणजे अनेक अधिकारी म्हणजे काय म्हणजे खाऊच्या मागे लागतात किंवा म्हणजे इतर कमाईच्या मागे लागतात तर मित्रांनो माझी जी काही कमाई आहे ही व्यासपीठावरती आहे ही समोर आहे हीच माझी कमाई आहे <laughs> आणि खरंच या ठिकाणी फार म्हणजे मला भाऊक झालेलं आहे परंतु मित्रांनो आपलं नोकरी म्हटली की बदली ही येणारच परंतु मित्रांनो जर कोल्या या कोल्यामधून बदली झाली असेल माझ्या मनामधून तुमच्या कोणाचीही बदली होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो त्यानंतर इथे अनेक आपले काय राजकीय आपले नेते बसलेले आहेत पुढारी बसले आहेत सगळ्यांनी म्हणजे मला खूप सहकार्य केलं आहे त्यांच्यासुद्धा कुठलंही का काम असेल तर मी नक्कीच म्हणजे अगदी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी अनेक अने पत्रकार बांधव देखील उपस्थित आहेत आता त्याच्यामध्ये खरंच जे असतील आपले दीपक जे असतील की आपले सॉरी संदीप जी असतील त्यांनी त्यांच्या बोलण्यात सांगितलंस की म्हणे आम्ही आम्हाला अनेक लोक तक्रारी करायच्या पण आम्हाला सरांची तळमळ सरांचं प्रामाणिकपणा माहीत होता त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही अशा गोष्टींना काय म्हणजे असं बळी पडलो नाही किंवा कुठल्याही अशा गोष्टी होत्या आम्ही डोळे झाकून डोळे झाकून विश्वास ठेवला नाही म्हणजे असं हे जे प्रेम आहे मित्रांनो खरंच म्हणजे जे एक प्रामाणिकपणा सेवा दिली ना तर खरंच जे काही हे जे फळ आहे तर हे म्हणजे खूपच अनमोल आहे आणि या ठिकाणी तुम्ही मला सगळ्यांनीच खूप प्रेम दिलं तदनंतर या ठिकाणी अनेक अने गावाचे सरपंच उपसरपंच आजी माजी सरपंच उपस्थित आहेत त्यांनी देखील अनेक वेळा मला म्हणजे फोन केले असेल आणि अनेक अने वेळा अने म्हणजे सगळेच सरपंच माझे मित्र झाले त्यामध्ये रवीजी असतील आपले डोंगरावचे सरपंच असतील आपले म्हणजे स कळच्चे सरपंच असतील आजी माझी सगळ्यांनी म्हणजे अगदी म्हणजे मित्र मित्राने हक्काने माझ्याकडे मदत मागलेली आहे आणि मी सुद्धा म्हणजे मला जितकी काही का मदत करता येईल तीसुद्धा केलेली आहे आणि मित्रांनो हे आता म्हणजे जे राजकीय नेते आहेत किंवा सरपंच आहेत तर यांनी देखील मला वसुलीसाठी तेवढीच हक्काने मी त्यांच्याकडे मदत मागितलेली आहे आणि वसुली थक म्हणजे वीज बिलांचे जे थकबाकी बिलं होते तर त्या वीज बिलांचे थकबाकी वसुलीसाठी त्यांनी देखील तितकीच मला मदत केलेली आहे त्यातनंतर मी अजून जे ॲडवोकेट वैद्य सरांबद्दल बोलेल की ते म्हणजे माझे आ, गुरु म्हणजे गुरुतुल्यज आहेत त्यांनी यांच्याकडून मला अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या परत अनेक माझे चांगले मित्र झाले त्यामध्ये महेशराव नवले असतील हाशी सरपंच असतील आपले सागरजी शिंदे असतील डॉक्टर वाघचौरे असतील असे अनेक डॉक्टर वैद्य सर असतील आणि तुम्हाला मी परिचय करून देताना डॉक्टर सरांचा करून दिलेला की ती त्यांना मी माझा मोठा भाऊच म्हणतो आणि मित्रांनो खरंच आता या ठिकाणाहून जात असताना आता जास्त काही न बोलता म्हणजे मी नक्कीच ही गोष्ट लक्षात ठेवी की तुमची मला जे प्रेम दिलं आहे ते मी मा माझ्या आयुष्यात कधीही विसरणार नाही आपली ही जी मैत्री आहे ही ता उम्र राहील असा सुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो काही महत्त्वाच्या गोष्टी आमच्या महावितरण संदर्भात असतील काही चांगले आ, योजना असतील तर मी नक्कीच तुम्हाला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून दे देत जाईल या कार्यक्रमासाठी आपले बि साहेब उपस्थित होते त्यांचा नाम एक उल्लेख करायचा राहिला आहे की ज्यांनी छानसा आपल्याला हा उपलब्ध करून दिला नंतर कानोडे साहेब उपस्थित राहिलेले आहेत त्यांचा नाम उल्लेख राहिला होता परत अजून जास्त काही न बोलता एवढंच सांगेल की तुमच्या सर्वांची ही मैत्री म्हणजे माझ्यासाठी एक अनमोल खजिना आहे की मी आयुष्यभरासाठी जपेल आणि यदा कदाचित यदा कदाचित मी प्रमोशनवरती संगमनरला आलोच तर मित्रांनो ही मैत्री अजून पुरत कशी वृद्धिगंत होईल याची मी काळजीच घेईल आणि अकोल्यासाठी कसा जास्त योजनेचा लाभ देता येईल कशा जास्त ट्रान्सफॉर्मरचा योजनेचा काही लाभ देता येईल कसं कसा जास्त आपला मेंटेनन्सचा चांगल्या ठेकादारांमार्फत जास्तीत जास्त चांगलं काम करून घेण्यात येईल याचासुद्धा मी तुम्हाला ग्वाही देतो आणि जाताना सगळ्यांसाठी एक शेर सांगतो आणि थांबणार आहे मी जिंदगी मी हमेशा बढते रहो शिकते रहो चार्ज रहो जिंदगी में हमेशा पडते रहो शिकते रहो चार्ज रहो वरना लोक उन तारों पे कपडे सुखा देते हे जिन्मे करण्य होता <प्रार्णागी> आणि एक नाम उल्लेख करायचा राहिला की या ठिकाणी डॉ माझे आपले चांगले फायनान्शियल मला ज्ञान देणारे माझे सन्मित्र डॉक्टर गणेश नवले देखील उप उपस्थित झाले त्यांचे पण मी खूप खूप आभार मानतो आणि परत मी श्रीरामवाक्षर्याचे आभार मानतो की त्यांनी आईला व्यासपीठावरती आणलं परत व्यासपीठावर सगळ्या मान्यवरांचं समोरील बसलेल्या सगळ्या मान्यवरांचं माझ्या इंजिनियर्स लोकांचं माझ्या कर्मचाऱ्यांचं सगळ्यांचं लाख लाख कोटी कोटी अगणित असे आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद आला रे आला मान्सून सेल आला आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत सेल महाबचत महोत्सव श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर मध्ये सुरू जेंट्स टीशर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे परकर रुपये पंचावन्न पासून पुढे ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत झील रेनवेअर वीस सूट जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू अजून बरेच काही या पहा खात्री करा आणि खरेदीचा मनमुरात आनंद घ्या आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर शाखा नंबर एक अगस्ती कॉम्प्लेक्स दुसरा मधला बाजार तळ अकोले शाखा नंबर दोन होलसेल साडी विभाग भिंगारे गोडाऊन शेजारी कचेरी रोड परिसर अकोले संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐशी एकावन्न एकतीस तेहतीस